तुम्ही तुमच्या फोनचा अतिशय चुकीच्या पद्धतीने वापर करताय आणि त्यातला एक फीचर तुम्ही इतकं चुकीचं वापरताय की तुमच्या फोनचा पुरेपूर वापर तुम्हाला करता येत नाहीये. मी जर असं म्हटलं तर तुम्हाला कदाचित पटणार नाही, पण हे खरं आहे. तुमच्या मोबाईल फोनमध्ये असलेला Power Saver Mode तुमच्या मोबाईलला लिमिटेड करतोय, तुमच्या मोबाईलचा पूर्ण क्षमतेने वापर करता येत नाहीये. हे नेमकं काय सगळं प्रकरण आहे, कशा पद्धतीने Power Saver Mode वापरावा, पॉवर सेवर केल्याने फायदे काय होतात आणि तोटे काय होतात. हा, तोटे सुद्धा आहेत, पॉवर सेवर मोडचे तोटे आहेत, ते काय आहेत हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी अमित गद्रे, news18 लोकमतच्या या Tech Check व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मंडळी, खरं तर आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये Power Saver Mode असतो आणि काही लोकांना सवय असते सकाळी घरातून बाहेर पडताना आपल्या फोनचं Power Saver Mode on करायचा, ते रात्री थेट मोबाईल चार्जिंगला लावायचा, मग तो आपोआपच 80% बॅटरी फुल झाल्यानंतर, बॅटरी भरल्यानंतर तो पुन्हा ऑफ होतो. अनेकांचं असं रुटीन असेल, मला माहिती आहे, व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी अनेक जण असंच करतायत. पण मंडळी, तुम्ही तुमच्या फोनसोबत हे चुकीचं करताय, कारण या सगळ्या गोष्टींमुळे तुमचा फोन पूर्ण प्रकारे, पूर्ण क्षमतेने त्याचा परफॉर्मन्स देऊ शकत नाहीये. याचं कारण पण आहे, मी याचं कारण सांगतो, मात्र त्यापूर्वी या पॉवर सेवर मोडचं मुळात काय त्याचा फायदा हे एकदा सांगतो. पॉवर सेवर मोडमुळे तुमची बॅटरीची बचत होते. समजा तुमचा फोन सकाळी फुल चार्ज केला आणि तो साधारण जो काय तुमचा बेसिक वापर आहे त्यानुसार जर संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत पुरत असेल आणि जर तुम्ही Power Saver Mode on केला तर तो किमान आणि 3-4 तास जास्त चालेल. हा त्याचा बेसिक यूज आहे. बरेच लोक हे यूज सुद्धा करतायत. पण Power Saver Mode जर सतत सुरू असेल तर त्यामुळे तुमच्या फोनचं नुकसान होत आहे. आता कसं, तर Power Saver Mode काय करतं की तुमच्या बॅटरीमध्ये असलेली जी एनर्जी आहे, जी पॉवर तुम्हाला तुमच्या चिपसेटला मिळणार आहे, तुमच्या मोबाईलच्या डेली वापरासाठी जी मिळणार आहे, त्याला लिमिटेड बनवतं. आणि अर्थात लिमिटेड झाल्यानंतर आपल्या फोनमध्ये बरेच सेन्सर्स असतात, या सेन्सर्सना पुरेशी एनर्जी मिळत नाही. आता जर एनर्जी मिळत नाहीये तर ते सेन्सर्स कामच करणार नाहीयेत. आता आपण एवढे महागातले फोन वापरतो, स्मार्टफोन्स वापरतो, प्रत्येकाच्या हातामध्ये स्मार्टफोन आहे, त्यामुळे या स्मार्टफोनमध्ये जर त्याचे स्मार्ट फीचर्सच वापरू शकणार नसू तर या स्मार्टफोनचा उपयोग काय आहे? कारण यामध्ये असलेले अनेक सेन्सर्स यासाठी लागते पॉवर. तर Power Saver Mode काय करतो तर ती तुमची एनर्जी कट करतो आणि ती तुम्हाला रिझर्व्ह करतो. आता यामध्ये जे काही सेन्सर्स आहेत, म्हणजे ॲक्सेलरोमीटर आहे किंवा अनेक जे सेन्सर्स आहेत, म्हणजे बघा, तुम्ही जेव्हा चालता तेव्हा तुमच्या फोनमध्ये तुमची पावलं मोजली जातात. आता हे तुमची पावलं मोजण्यासाठी काहीतरी सेन्सर असेल यामध्ये. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा फोन कानाला लावता तेव्हा डिस्प्ले आपोआप ऑफ होतो, त्यासाठी एक सेन्सर आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी एनर्जी लागते. या प्रत्येक सेन्सरला याच्या सर्किटमधून एनर्जी दिली जाते, तर त्यावरती Power Saver Mode तुमचं लिमिटेशन आणतो आणि या लिमिटेशनमुळे जर त्याला पॉवरच जात नाही तर ती बॅटरी सेव्ह होते आणि तुम्हाला त्याचा बॅकअप जास्त मिळतो. बऱ्याचदा काय होतं, पॉवर सेवर आता अनेक फोनमध्ये आता 120 हर्ट्सचा डिस्प्ले आहे, 120 हर्ट्सचा डिस्प्ले असेल तर Power Saver Mode on केल्यानंतर तो 60 60वरती येतो. मग असं जर असेल तर तुमच्या फोनचं स्मूथ ऑपरेशन होणारच नाही आहे. तुमचा फोन असा तुम्हाला असा खूप रफ वाटेल वापरताना. याचं कारणच हे आहे की Power Saver Mode 60 हर्ट्झवरती तुमचा डिस्प्ले आणलेला आहे, अनेक सेन्सर्स त्याचे बंद केलेले आहेत, त्यामुळे ह्या जो फोनचा जो परफॉर्मन्स आहे तो अर्थातच कमी होणार आहे. आता ह्या गोष्टी कशा पद्धतीने मग वापरायच्या? Power Saver Mode लावायचाच नाही का? तर लावायचा आहे. आपल्याला Power Saver Mode कधी उपयोगाला येणार आहे? ज्या वेळेला तुम्हाला समजा तुमच्याकडे चार्जर नाही आहे आणि दुपारची वेळ आहे, तुम्हाला रात्रीपर्यंत घरी जाईपर्यंत चार्जर मिळणार नाही आहे, अशा वेळेला Power Saver Mode अतिशय उपयोगाचा आहे. समजा तुम्ही काही ॲक्टिव्हिटी करत नाही, तुम्हाला फक्त फोन करण्यासाठी, मेसेज करण्यासाठी तुम्हाला जर फोन तुम्हाला गरजेचा असेल त्या क्षणाला, तर तुम्ही पॉवर सेवर ऑन करा. म्हणजे तुमची बॅटरी जी आहे ती लॉंग लास्टिंग राहील, जास्त वेळपर्यंत ती बॅटरी चालेल तुमची, तुमचा फोन जास्त वेळापर्यंत चालेल. हेच जर तुम्हाला काही, तुम्ही समजा फिरायला गेले आहात आणि तुम्हाला तिकडे काही फोटोज काढायचे आहेत किंवा तुम्हाला काही व्हिडिओज करायचे आहेत, अशा वेळेला पॉवर सेवर ऑन केला तर तुमचा फोन तापण्याची जास्त शक्यता आहे, कारण त्या फोनवरती ऑलरेडी लोड आलेला असणार आहे, बॅटरी सेव्ह करायची अनेक सेन्सर्स बंद असणार आहेत, त्यामुळे या सगळ्यामध्ये त्याचा परफॉर्मन्स पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. आता बॅटरी सेव्ह जर तुम्हाला करायचीच आहे, तुमच्याकडे चार्जर नाही आहे आणि जास्तीत जास्त वेळ मोबाईल फोन तुम्हाला चालवायचा आहे, यासाठी काय करायचं आहे हे सुद्धा तुम्हाला मी एक छोटीशी ट्रिक व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. मात्र सध्या आपण या विषयावर बोलूया की पॉवर सेवर मोडचा मग फायदा काय आणि तोटा काय. तर फायदा हा की तुमची बॅटरी नक्की सेव्ह होणार आहे. तोटा काय, तर तुमच्या फोनचा परफॉर्मन्स एकदम कमी येणार, तो तुम्हाला फरक जाणवण्या इतपत असणार आहे. आता समजा तुम्ही फोन, अनेक लोक गेमिंगसाठी फोन वापरतात, आता जर गेम खेळत असाल आणि जर त्या फोनचा परफॉर्मन्सच मिळणार नसेल तर मग त्या गेमचा पुरेपूर तुम्ही आनंद घेऊ नाही शकणार. त्यामुळे गेमिंग तुमचं सुरू असताना पॉवर सेवर सुरू ठेवू नका. रिफ्रेश रेट त्याने कमी होणार आहे किंवा जो तुमचा चिपसेट आहे त्याचा परफॉर्मन्स थोडासा लिमिटमध्ये येणार आहे. त्यामुळे गेमिंगचं मी तुम्हाला सांगितलं, ज्या वेळेला आउटडोअर तुम्ही असाल, फिरायला जात असाल किंवा तुम्हाला काही फोटोज व्हिडिओज काढायचे आहेत, तर त्यावेळेला सुद्धा जे Power Saver Mode असेल त्याने तुमचं थोडंसं नुकसान होऊ शकेल. त्यामुळे अशा वेळेला पॉवर सेवर ऑन करू नका. जेव्हा तुम्हाला खरंच गरज आहे, समजा अगदीच बॅटरी तुमची 20% आलेली आहे, तेव्हा तुम्ही नक्की पॉवर सेवर ऑन करा, कारण त्या 20% जर त्याला लिमिट केलं तर तो तुम्हाला आणखीन कदाचित 2-3 तास जास्त पॉवर तुम्हाला तो देईल, तुम्हाला बॅटरी बॅकअप देईल. अशा वेळेला पॉवर सेवर ऑन करू शकतो. आणखीन फायदा काय पॉवर सेवरचा, तर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला अनेक जे टास्क परफॉर्म करायचे आहेत, ॲप्लिकेशन्स बरेच चालवायचे आहेत, तर ते तुम्ही त्या त्या वेळेला ती पॉवर सेव्ह करून ते तुम्ही वापरू शकाल. काही तोटे यामध्ये येतात, ते म्हणजे जसं मी मगाशी म्हणालो, परफॉर्मन्स तर खराब होईल, तुमचं सेन्सर्सवरती लिमिटेशन्स येतील, बऱ्याच गोष्टी ते लिमिट करेल, म्हणजे तुमचं जे ॲप्लिकेशन सुरू आहे तेवढं एकच रन होईल. ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश जो आहे ॲप्लिकेशनचा तो बंद करून टाकेल. त्यामुळे सकाळी बाहेर पडताना जर तुम्ही पॉवर सेवर ऑन करून जात असाल तर तुम्ही त्याचं ॲप बॅकग्राऊंड जे रिफ्रेश आहे तर ते तुम्ही कट डाऊन करताय, ते तुम्ही बंद करताय. त्यामुळे जे महत्त्वाचे मेसेजेस आहेत, महत्त्वाचे ॲप्लिकेशन जे लोड होणं गरजेचं आहे ते होणार नाही आहेत. त्यामुळे बाहेर पडताना अगदी सरसकट रोज हे करायची गरज नाही आहे. हा त्याचा एक लॉस आहे की ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश आहे तो त्याचा बंद होणार आहे. आता काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये असतात की पॉवर सेव्ह तर करायची आहे आणि पॉवर सेवर ऑन नाही करायचं आहे, मग काय करणार? अशा वेळेला एक ट्रिक सांगतो. आपल्या फोनच्या सेटिंगमध्ये जा, वरती सर्चमध्ये ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश असं टाका आणि यामध्ये अनेक आपल्याकडे ॲप्लिकेशन असतात, काही प्रीलोडेड असतात, काही ॲप्लिकेशन असतात की आपल्याला ते रोज नाही लागत, कधीतरीच लागतं. तर असे ॲप्लिकेशन जे आहेत ना ते सरळ त्याचं बॅकग्राऊंड रिफ्रेश ऑफ करून टाका. ते जर तुम्ही ऑफ केलं तर तो सतत रिफ्रेश होणार आहे ना ते बंद होऊन जाईल. तुम्हाला पॉवर सेवर ऑन न करता हे फीचर तुम्ही जर केलं, तुम्ही जर ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश जर त्याचं ऑफ केलं, मोठ्या प्रमाणात बॅटरी तुमची सेव्ह होईल. तुम्ही हे करून बघा आणि मला नंतर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुमच्या बॅटरी बॅकअपमध्ये फरक पडलाय की नाही. पुढची महत्त्वाची गोष्ट करता येते ती म्हणजे त्यामध्ये ऑटोमेशन तुम्हाला करता येतं. तुमच्या फोनमध्ये असं सेटिंग करू शकता की बॅटरी जेव्हा 20% तेव्हा पॉवर सेवर ऑटोमॅटिकली सुरू होईल किंवा 30% तेव्हा पॉवर सेवर ऑटोमॅटिकली सुरू होईल, असं त्यावेळेला करू शकता. अर्थात या सगळ्या गोष्टीमध्ये पॉवर सेवर ऑन केल्यामुळे तुमच्या कनेक्टिव्हिटीवरती प्रॉब्लेम येणार आहे, कारण वायफाय ब्लूटूथ याची कनेक्टिव्हिटी कमी होणार आहे किंवा बाकीचे जे महत्त्वाचे ॲप्स आहेत ते तुम्हाला वापरता नाही येणार. त्यामुळे मी जो दुसरा मार्ग सांगितला की ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश हे जर तुम्ही कमी केलं तर त्याचा उपयोग होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्या फोनमध्ये आणखीन एक फीचर आहे, नोटिफिकेशन पॅनल किंवा जे कंट्रोल सेंटरचं पॅनल आहे ते जेव्हा तुम्ही खाली ओढाल त्यामध्ये आणखीन एक फीचर तुम्ही ॲड करू शकता. तो फीचर आहे तुमचा ब्राईटनेस जो आहे तो ब्राईटनेस तुम्ही 80% वरती ठेवू शकता. जर 80% ब्राईटनेस ठेवला तर तुमची बॅटरी बऱ्यापैकी सेव्ह होऊ शकेल. म्हणजे पॉवर सेवर ऑन न करता पॉवर सेवरमध्ये काय होणार आहे, या सगळ्या गोष्टी एकत्र होणार आहेत म्हणून तुमचा परफॉर्मन्स खराब होणार आहे. पण इतर वेळेला तुम्हाला ब्राईटनेसची इंडोर असाल तितक्या ब्राईटनेसची गरज नाही आहे, ब्राईटनेस कमी करा. ॲप जी ॲप्लिकेशन्स गरजेचे नाहीत त्याचं बॅकग्राऊंड रन तुम्ही तो बंद करून टाका. याने काय होईल, ते जेव्हा असं नाही की ते ॲप्लिकेशन तुम्हाला त्याचा वापर नाही करता येणार, त्याचं बॅकग्राऊंड रन बंद होणार आहे. म्हणजे आत्ता जरी माझा फोन इकडे बंद असला तरी अनेक बॅकग्राऊंडला रिफ्रेश होत आहेत. माझं व्हॉट्सॲप रिफ्रेश होत आहे, माझं इंस्टाग्राम रिफ्रेश होत आहे, आपल्याला जे वरती नोटिफिकेशन येतं ते त्यामुळेच येतं, बॅकग्राऊंडला रिफ्रेश होत आहे आणि जसं रिफ्रेश झाल्यानंतर नवीन काही अपडेट येईल तर ते मला नोटिफिकेशनमध्ये दिसतंय. ज्या ॲप्लिकेशनची मला गरज नाही आहे सतत नोटिफिकेशन बघण्याची, तर ते ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश मी बंद केल्यानंतर माझा नोटिफिकेशन वाचण्याचा त्रास पण कमी होईल आणि जे विनाकारण बॅटरी खातंय ते सुद्धा बंद होईल. असे काही महत्त्वाच्या गोष्टी यामध्ये आपल्याला करता येतील. आता अगदी सोप्या पद्धतीने सांगतो की पॉवर सेवर ऑन कसा करायचा, तो ऑफ कसा करायचा. तर कंट्रोल पॅनलमध्ये आपल्याला ते बटन असेल तुमच्या, जर नसेल तर ते तुम्ही ॲड करू शकता. कंट्रोल पॅनलमध्ये Power Saver Mode आहे, त्याला एकदा क्लिक केलं की तो सुरू होतो, एकदा बंद केलं की तो बंद होतो. इतकं सोपं त्याचं फंक्शन आहे. पण मी जे मगाशी म्हणालो की पॉवर सेवर ऑन करायचा नाही आहे तरी पण ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश कमी करायचं आहे, ब्राईटनेस कमी करायचा आहे, तर तुम्हाला एकदा डिस्प्ले सेटिंगला जावं लागेल, ज्यासाठी ब्राईटनेस तिकडून तुम्ही कमी करू शकता. दुसरी गोष्ट, ॲप बॅकग्राऊंड रिफ्रेश असं सर्च बारमध्ये वरती सेटिंगमध्ये टाका, ते त्यामध्ये ॲप्लिकेशनची लिस्ट येईल, ते ॲप्लिकेशन तुम्ही ऑफ करू शकता. आणि जसं मी मगाशी म्हणालो, जेव्हा ते ॲप्लिकेशन परत ऑन कराल तेव्हा ॲप्लिकेशन आहेत तसे व्यवस्थित चालतील, त्याला तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आहे. तर असे काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. त्यामुळे परफॉर्मन्स थोडंसं कमी होणं हे जर तुम्हाला चालत असेल, तुम्हाला बॅटरी जास्त वेळ टिकवायची आहे, अर्थात तुम्ही पॉवर सेवर ऑन करा. ज्या वेळेला तुम्हाला परफॉर्मन्स पण हवा आहे, तुम्हाला बॅटरी पण पुरवायची आहे, मग मी जसे म्हटलं ते बाकीचे उपाय तुम्ही करू शकता. एकंदर काय तर तुमचं ॲप्स जे चालतात त्या प्रत्येक ॲप्लिकेशन रन होण्यामागे सेन्सर्स प्रत्येक चालण्याला बॅटरी खर्च होत असते आणि ती बॅटरी खर्च झाल्यामुळे तुमचा बॅकअप अर्थात तो कमी येतो. त्यामुळे या सगळ्यामध्ये बॅटरी मॅनेजमेंट आपल्या वापरानुसार तुम्ही करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या फोनमध्ये बॅटरी नावाचं एक ऑप्शन आहे, त्यामध्ये तुमचं बॅटरी किती वेळ चालणार आहे ते कळतं, कुठले कुठले ॲप्लिकेशन तुमची बॅटरी जास्त खात आहेत ते कळतं. आता या सगळ्यामध्ये जर ते ॲप्लिकेशन तुम्हाला नको आहे तर सरळ अनइन्स्टॉल करा. असे बरेचसे ॲप्लिकेशन असतात जे आपल्याला अगदीच क्वचित लागतात. आता UPI आहे ते तुम्हाला रोज लागणार आहे, तुम्हाला गुगलचे काही ॲप्लिकेशन्स आहेत, क्रोम आहे, गुगल आहे, जे तुम्हाला सर्फिंगसाठी ते रोज लागणार आहेत, सोशल मीडिया तुम्हाला रोज लागणार आहे. पण असेही बरेच ॲप्लिकेशन असतात जे आपण फोन घेताना आलेले असतात, तर ते तुम्ही अनइन्स्टॉल करा. काही फोनमध्ये अनइन्स्टॉल करता येत नाही तर ते डिॲक्टिवेट करा, यामुळे तुमचा जो बॅटरीवरचा भार आहे तो थोडासा कमी येईल. त्यामुळे एकंदरीतच अशा पद्धतीने जर तुम्ही तुमची पॉवर मॅनेजमेंट केली तर तुमचा बॅटरी बॅकअप पण वाढेल आणि तुमच्या फोनची पूर्ण क्षमतेने तुम्हाला त्याचा वापरसुद्धा करता येईल. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तर नक्की सांगाच. आणखीन एक महत्त्वाची आठवण तुम्हाला करून द्यायची आहे, तुम्हाला जर कुठले विषय तुम्हाला हवे असतील किंवा अशा विषयावर आपण व्हिडिओ करू शकतो जर तुम्हाला असं वाटत असेल, काही डाऊट्स असतील तर ते सुद्धा खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा, त्यावरती मी जितकं मला माहिती आहे तितकं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न नक्की करेन. आणि सगळ्यात महत्त्वाची आठवण म्हणजे न्यूज 18 लोकमतच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ त्यांना शेअर करा ज्यांची बॅटरी सतत लो असते आणि त्यांच्या फोनमध्ये पॉवर सेवर कायम ऑन असतो. बघत राहा news18 lokmat.